जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन झणझणीत आणि चटपटीत रेसिपी सोबत आली आहे. तर बरेच जण माझ्यासारखे असतील ज्यांना जेवताना तोंडी लावण्यासाठी ना काही ना काहीतरी पाहिजे असतं, मग ती भरलेली मिरची असो, लोणचं असो किंवा काहीही. म्हणूनच त्याच खवय्यांसाठी आज मी घेऊन आली आहे छान अशी मिरचीची रेसिपी, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते, पण तुमच्या जेवणाची चव मात्र दुप्पट करते. तर बघायचं आहे कशी बनवायची ही रेसिपी, चला मग. तर मंडळी, मिरचीची रेसिपी करण्यासाठी ना तुम्हाला अशा काही मिरच्या घ्यायच्या, जितकं तुम्हाला क्वांटिटीमध्ये हवं असेल ना तितकं तुम्ही घेऊ शकता. ही मिरची फ्रीजमध्ये तर 15 ते 20 दिवस टिकतेच, पण फ्रीजच्या बाहेर सुद्धा 5 ते 6 दिवसांपर्यंत खूप छान पद्धतीने टिकते. तर हे बघा, मी इथे ना अशा लांबट मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या की तिखट आहेत, थोड्याशा लाल पण घेतलेत आणि हिरव्या सुद्धा घेतलेत. तर आता ह्यांना ना मी स्वच्छ धुवून ना कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेत. त्यानंतर आता काय करायचं, हे बघा, ह्यांना ना असे कट्स मारून घ्यायचे. आपण नॉर्मली मिरचीला जसं मधून भाग पाडतो ना तसंच करायचं आहे, किंवा तुम्ही कैचीच्या सहाय्याने सुद्धा कट करू शकता. हे बघा, असं केल्याने काय होतं, जे आपण मसाले टाकणार आहेत ना ते आतपर्यंत जातात. आणि मेन गोष्ट म्हणजे मिरची जेव्हा आपण तेलात टाकतो ना तेव्हा ती तोंडावर उडत नाही, नाहीतर आपण जेव्हा अशी अख्खी मिरची टाकायला जातो ना तेव्हा ती अशी चेहऱ्यावर उडली जाते. ते अवॉइड करण्यासाठी आपण ना असे कट्स मारून घेऊया सगळ्या मिरच्यांना. हे बघा, अगदी कमी वेळात होतं, जास्त काही वेळ लागत नाही. तर बाकीच्या मिरच्यांना पण आपण असेच फटाफट कट्स मारून घेऊया आणि मग सांगते तुम्हाला रेसिपी कशी करायची ते. तर मंडळी, मिरचीची रेसिपी जी बेसिकली आहे ना ती असं लोखंडी तव्यात किंवा आपला जो नॉर्मल चपातीचा तवा असतो ना त्यामध्ये करायची, एक वेगळीच चव येते. असं काही नाही, तुम्ही कढईमध्ये वगैरे पण करू शकता, पण माझी आजी, मावशी ह्या ही रेसिपी ना गेल्या कित्येक वर्षापासून करतायत. मी त्यांना तरी ना असं कढई किंवा लोखंडी कढई, तवा किंवा ना आपलं नॉर्मल चपातीच्या तव्यावरच करताना बघितलंय. हे बघा, तेल थोडंसं तापत आलं ना की ह्या मिरच्या ह्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला आणि छान डाग पडेपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर ना ह्यांना तेलावर परतून घ्यायचंय. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळत असतील ना ह्या मिरच्या तर एक एक मिनिटाला ना मिक्स करत राहायचं, नाही तर मिरच्यांना असे काळे डाग पडतात आणि जे की खाताना चांगले नाही लागत अजिबात. त्यामुळे मी मोस्टली ना असं मीडियम टू लो फ्लेमवरच ह्यांना छान असं ना थोडेसे लालसर डाग पडेपर्यंत ना छान सॉफ्ट होईपर्यंत तेलात तळू द्यायचे.
आणि थोडं लांबच राहायचं हा, पटकन उडली चेहऱ्यावर तर खूप जास्त मला तरी भीती वाटते. आता म्हणजे तुम्हाला ना एक महत्त्वाची टीप द्यायची आहे, ती म्हणजे बरेच जण काय करतात, आता आपण तेलात मिरच्या टाकल्या ना की त्यामध्येच जिरी, मोहरी, लसूण सगळे मसाले टाकून देतात. मग कसं होतं ना, मिरची तळेपर्यंत ना ते मसाले करपले जातात आणि अजिबात चव येत नाही ह्या मिरच्या, आणि त्यातल्या त्यात मिरच्या सुद्धा नीट तळल्या जात नाही. त्यामुळे सगळ्यात आधी तर तेलात ना हे बघा मिरच्या अशा डाग पडेपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत तुम्हाला ना परतून घ्यायचे तेलावर. आणि त्यानंतर जे काही मसाले तुमचं साहित्य आहे ना ते टाकायचं आहे. तर हे बघा आपल्या मिरचीला व्यवस्थित असे डाग पडलेत, बघू शकता तुम्ही, त्यातल्या त्यात सॉफ्ट सुद्धा झालेले आहेत. आता काय करायचं, ह्या मिरच्या थोड्याशा अशा बाजूला करायच्या आणि इथे मध्यभागी ना थोडंसं तेल टाकायचं. हे बघा अगदी थोडंसं हा, आणि गॅस बारीकच ठेवलाय मी आता इथे. थोडीशी मोहरी टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं आणि इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतले, त्या सुद्धा ऍड करतेय. हे बघा, आणि इथे आता ना हे असं व्यवस्थित तळून घ्यायचंय आपल्याला आणि मग मिरच्या सुद्धा ह्याच्यात मिक्स करायच्या. आता मी इथे गॅस बारीक केलाय हा. हे बघा बघू शकता आपलं लसूण, जिरी, मोहरी किती छान प्रकारे लालसर कलर आलाय त्याला. आता काय करायचंय, मिरच्या सुद्धा मिक्स करायच्या त्यामध्ये. आणि आता बाकीचे जे आपले घरचे स्पायसेस आहेत ना तेच ऍड करायचे, जास्त काही फॅन्सी साहित्य ह्याच्यामध्ये जात नाही हा अजिबात. हे बघा मीठ टाकायचंय, मीठ थोडंसं जास्त टाकायचं यामध्ये, कारण कसं थोडासा ना आपला जे तिखटपणा आहे ना तो कमी करतो मिरचीचा. अगदी अर्धा चमचा हळद, हे बघा इतकासा मिरची पावडर टाकतीये मी. आणि हे बघा इतकुसा गरम मसाला, बस. फक्त हळद मिठात जरी तुम्ही परतलं ना काहीच हरकत नाही. आणि ह्याच्यात टाकायचं 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता गॅस बारीकच आहे हा मंडळी माझा, व्यवस्थित मिक्स करायचं. बरेच जण शेंगदाण्याचं कूट टाकत नाही जस्ट because की आवडत नाही म्हणून, पण शेंगदाण्याच्या कुटाने ना ह्या मिरच्यांना खूप छान चव येते, त्यातल्या त्यात मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होतो. हे बघा आता हे असं व्यवस्थित मिक्स केलं ना, बारीकच गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेम अजिबात करायची नाहीये. आता ह्याच्यावर झाकण ठेवून चांगले शिजवून घ्यायचेत आपल्याला बारीक गॅसवर 4 ते 5 मिनिटं. आणि हे बघा आता ना हे मिरच्या आणि मसाले थोडंसं तेलावर असं परतलं गेलं ना एखाद मिनिटभर, की आता काय करायचं ह्याच्यामध्ये ना थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आपल्याला, जास्त पण नाही. हे बघा अगदी थोडासा. आणि आता मिक्स करायचंय थोडंसं आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचंय.
तर मंडळी, आता 4 ते 5 मिनिटं आपल्या मिरच्या ना छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत. आता बघूया. आई शपथ, कसल्या भारी झालेत राव आणि सुगंध इतका छान सुटलाय ना. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं सगळं पाणी आटलं गेलेलं आहे. आपल्या मिरच्या देखील बघा ना कसल्या भारी सॉफ्ट झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. अहो मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगायची तर विसरूनच गेली राव, जी की मेन आहे. तर आता आपण या मिरच्या ना आपल्या झालेल्या आहेत 4 ते 5 मिनिटं. आपण गॅस बंद करून सुद्धा 5 मिनिटं झालेली आहेत. आता सर्विंग प्लेटमध्ये काढायच्या आधी काय करायचंय, हे बघा इथे ना अगदी छोट्याशी लिंबाची फोड घ्यायची. मी मोठी घेतली आहे पण मी काय सगळी पिळणार नाहीये. हे बघा, अगदी चमचाभर लिंबाचा रस आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करायचा आहे, ज्याने तुमच्या मिरच्यांची चव ना भन्नाट लागते. म्हणजे मिरची अशी झणझणीत तर आहेतच, पण लिंबू टाकल्यामुळे ना छान अशी चटपटीत चव येते आणि जेवताना तोंडी लावताना खूपच छान लागते ती. जर तुम्हाला नसेल लिंबू आवडत नका टाकू, काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण चव खूप छान येते. त्यातल्या त्यात मिरचीचा तिखटपणा सुद्धा थोडासा कमी व्हायला मदत होते. आता आपली मिरची रेडी आहे. आता हिला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, हे बघा, अगदी कमी वेळात कमी साहित्यात जेवताना तोंडी लावण्यासाठी आपली मिरची तयार आहे, जिची चव मस्त अशी झणझणीत नटी फ्लेवर येतो शेंगदाण्याच्या कुटामुळे, त्यातल्या त्यात लिंबामुळे ना छान अशी चटपटीत चव सुद्धा येते. तुम्ही मिरची ना जेवताना चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, किंवा आपण जेव्हा वडापाव वगैरे काही बनवतो ना त्याच्यासोबत सुद्धा छान लागते. इवन जेव्हा घरी डाळ भात असतो नुसता ना तेव्हा सुद्धा ही मिरची तोंडी लावायला खूपच छान लागते राव. आणि तुम्ही ही मिरची जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल ना तर तुम्ही थोडेसं दही घेऊन त्याच्यामध्ये डीप करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. बघा ना कसली भारी दिसतेय. प्रवासात ज्यांना कोणाला असं गोड खाल्ल्यावर मळमळतं त्यांनी ह्या मिरच्या घेऊन जाव्या, छान टिकतात सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागतात. हे बघा ना कसल्या दिसतायत. ते एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा मजेत रहा.